नमस्कार. आज जरा प्रांजळपणे काही गोष्टी कबूल करतोय. ते प्रांजळपणे म्हटलं की लोकांना गडबडच वाटते आणि प्रांजळपणे कबूल करणे हा प्रकार तर अजूनच जास्त धोकादायक असतो. ते प्रांजळपणे कबूल करतोय की अशा प्रांजळ विषयावरती फारसं बोलायचं नाही ठरवलंय, कारण कोळसा कितीही उगाळला ना तरी काळा असतो. या विषयातल्या लोकांना मोठं करून, म्हणजे कधी कधी माध्यमं, आमच्यासारखी माणसं, बोलणारी माणसं, समाज माध्यमांमध्ये बोलणारी माणसं अशा लोकांच्या विषयात बोलून ना अधिक या माणसांना मोठं करत असतात, फ्लरिश करत असतात. मुळात प्रायव्हसी प्रायव्हसी असते हो. लोकांच्या खाजगी भानगडीत नाक कोणी खुपसू नये. काय ज्याला एक व्हिडिओ करायचा आहे, दोन व्हिडिओ करायचे आहे, तर आम्ही रोज व्हिडिओ करतो. म्हणजे आमच्या अनालायझरवर आता नुसत्या मराठीवर 5000, हिंदीवर 2000, अजून डिवाईनवर 1000 2000 असा विचार केला तर 8-9 हजार व्हिडिओ आमचे आहेत. 8-9 हजार व्हिडिओ करणाऱ्या माणसाने 700-800 व्हिडिओ निघालेल्या माणसावर काय बोलावं प्रांजळपणे. पण जरा आमच्या व्हिडिओ आणि त्यांच्या व्हिडिओत फरक आहे. आमच्या व्हिडिओच्या पलीकडचा कॅमेरामन फक्त आम्हाला शूट करत असतो, आमच्यासोबत कोणाला शूट करत नाही. आणि आम्ही खुर्चीवर व्हिडिओ करतो, बेडवर नाही. त्यामुळं त्या दोन व्हिडिओच्या मधला एक मोठा फरक आहे. हॉटेलमध्ये केला तरी सोफ्यावर बसूनच करतो, बेडवर बसून कधी व्हिडिओ करत नाही. हा मोठा फरक आहे. त्यामुळं प्रांजळपणे आमचे व्हिडिओ आहेत, पण 1700-1800 व्हिडिओ, फोटो बिटो काय आकडा रोज वाढत चाललाय माहीत नाही काय तो. राईट जे privacy act, right to privacy असा एक ऍक्ट आहे म्हणे, आणि लोकांच्या खाजगी भानगडीत नाक खुपसू नये असं आम्ही ऐकलंय. आणि हे कोण बोलताय? या बोलतायत आदरणीय, प्रातस्मरणीय, वंदनीय सुप्रिया सुळे. या सुप्रिया सुळे म्हणतायत की प्रांजळनी कसं वागावं, कशाचे व्हिडिओ करावेत, म्हणजे कुठे कुठे जावं, कुणाला हॉटेलात बोलवावं, कशाला बोलवावं, त्यांनी काय इंजेक्शन घेऊन यावेत, यांनी काय गांजा ठेवावा का दारू प्यावी, हा प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे. ते कुणाला उद्देशून नाही बोलत त्या, पण सांगतायत की प्रायव्हसीचा अधिकार आहे. जरा ऐका.
तर मी कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात बोलत नाही, ते माझं राजकारण नाही. पातळी सोडून मी राजकारण केलं नाही आणि करणारी नाही. आणि कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात काय होतं ह्याचा माझा खरंच काही संबंध नाही. हा पहिला मुद्दा. मी तुम्हाला फक्त पॉलिसी सांगते. ह्या देशामध्ये राईट टू प्रायव्हसी हा सुप्रीम कोर्टाचा आणि पार्लमेंटचा कायदा आहे.
ऐकलं? त्यामुळं आपण असल्या प्रांजळ प्रायव्हसीच्या अधिकारात फारसं बोलू नये. आणि अशा विषयात बोलणं म्हणजे उगीच्या उगी सेन्सॉर बोर्डाचं ए सर्टिफिकेट लावून घ्या नाही किंवा कशा करता लोकांच्या उगीच शेजघरात आणि माजघरात आपण जायचं, नको त्या भानगडीत लक्ष घालायचं, काही गरज नाही. मला प्रश्न असा पडला होता की पहिले काही दिवस सगळे असं काय असं उत्साहानं बोलत होते ना, फसवलंय, अडकवलंय, धरलंय, माणूस पाठवलाय, हे पेरलंय, ते पेरलंय, चायला पुन्हा 5-5 6-6 दिवस झालं ट्विट नाही, कुणाचं बोलणं नाही, प्रेस कॉन्फरन्स नाही, काहीच नाही, काही नाही, एकदम चिडी चोप शांतता. ते कशाला त्या महिला आयोगाच्या अध्यक्षांनी ट्विट करत हे सगळं बोलावं सांगावं माहित नाही मला, पण हे सगळे गपगुमान बसले होते की काय हो चाकणकर बाई, तुम्हाला असं वाटलं की आपण या विषयात माहिती जास्तीची सांगावी? गपगुमान बसले होते, तपास चालू होता, व्हिडिओ फक्त नेऊन ज्यांना दाखवायचे त्यांना दाखवायचे, बघा किती प्रांजळपणे कारभार चालला होता ते, म्हणजे काय खेवलकर का खेलकर काय होतं ते, ते ते कसा खेळ चालू होता, हे कसे खेळकर होते, एवढंच नेऊन दाखवायचं आणि संपलं काम, थांबायचं. गप्प बसले होते ना, कशा करता यांनी ओढ केलं मला कळत नाही. आणि एवढे मोठे व्हिडिओ, एवढे मोठे फोटो समोर आल्यावर या पत्रकारांनी ज्यांना विचारायला पाहिजे त्यांना न विचारता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काय त्या अध्यक्ष आहेत का कार्यकारी अध्यक्ष आहेत अजून मला माहित नाही, कारण बरीच उलथापालथ झाली त्यानंतर. म्हणजे अध्यक्ष म्हणून यांनाही नेमलं, प्रफुल्ल पटेल यांना नेमलं, प्रफुल्ल पटेल आपली आपली पार्टी घेऊन सेपरेट घेऊन दादांना घेऊन बाजूला गेले. ते म्हणले तुमचा हिस्सा वेगळा, आपला हिस्सा वेगळा. आता म्हणले एकात राहणं जमत नाही. ते आधी त्यांचं सगळं एकत्र होतं, एकाच ह्याच्यात चालायचं सगळं. काय काय म्हणताय, तो फोटो कशाला मला दाखवायला लावता गरज नसताना उगाचच. तर ते एकत्र असलेले विभक्त झाले आणि या अध्यक्षा बनल्या त्या पक्षाच्या, आणि त्यांना आता जाणीव झाली की हे आपल्या पक्षावर येत आहे, कारण त्या पक्षाच्या राज्य महिला शाखेच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे यांच्या पतीलाच पकडलेलं असल्यामुळं ते पक्षावर येतं हे लक्षात आलं की यांनी याचा पक्षाशी संबंध नाही म्हणत पंख फडफडवले आणि सांगितलं की या पक्षाचा त्या पाखराशी, पक्षाशी किंवा पाखरांशी खेळणाऱ्याशी, पक्षांशी खेळणाऱ्यांशी, काय पाखरू हा शब्द आला ना की त्याचे फारच वाईट अर्थ होतात, म्हणून त्या पक्षाशी या पक्षाचा काही संबंध नाही, दोन स्वतंत्र पक्ष आहेत असं सांगितलं. खरं सांगायचं झालं तर रोहिणी खडसे या आमच्या पक्षाच्या आहेत, पण प्रांजळपणे त्यांचे पती आमच्या पक्षाचे नाहीत, त्यांचा पक्ष वेगळा आहे हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. तेही ऐका.
रोहिणीताई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. रोहिणीताईंचा नवऱ्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काहीही संबंध नाही.
ऐकलं? हे असं असतं.
लोक कधी पंख फडफडवून आपले अनावश्यक पिसं गाळून टाकतील ना, नाही सांगतायत, नसतं सांगतायत. आणि हे कशामुळे घडलं तर त्या पेनड्राईव्ह मधल्या व्हिडिओमुळे घडलं. आता या प्रांजळ प्रकरणातला माझा हा शेवटचा व्हिडिओ, म्हणजे कोणी मला उगाच ट्रोल नाही केलं तर हा शेवटचा व्हिडिओ. शेवटचा यासाठी, अरे व्हायलेत सगळे उघड तर होऊ दे ना. ते काय एक सिंघवी नावाच्या माणसाचं प्रकरण उघड झालं होतं, काय वकील होते म्हणे, त्यांचं प्रकरण उघड झालं होतं. तो मध्य प्रदेशातला भाजपचा म्हणून घेणारा एक नेता हायवेवर कांड करताना उघड झाला होता. पुन्हा जळगावमध्ये ठाण्यातला एक अधिकारी, ठाण्यात गेलेला एक अधिकारी, पुन्हा त्या जळगावमधले 2-4 माणसं, या सगळ्यांच्या शिड्या बिड्या काड्या यांची सगळीच प्रकरणं पुढे येत होती. आणि ही सगळी नालायक माणसं जगाच्या समोर उघड होत आहेत याचा मनस्वी आनंद आहे. ही अशी उघड झालीच पाहिजेत, यांचं खरं रूप समोर आलंच पाहिजे. मोहात पाडून तुम्ही जर स्त्रीदेहाशी खेळणार असाल, वापर करणार असाल तर ते निषेधार्हच आहे. अशा अंबुस गोड कहाण्या तात्कालिक स्मितहास्य फुलवतील कदाचित, पण आपली करणी सदैव नुकसानीची ठरते. नावात राधा आहे म्हणून आपल्याला राधा ठेवायचा अधिकार होत नाही. नावात कृष्ण आहे म्हणून आपण कृष्णासारखं राधेवर प्रेम करूच असं नाही. अशा फुकट मोहात पाडून आणलेल्या राधा या कधीच तिच्या रंगात रंगून जात नसतात किंवा तुमच्या रंगात त्या रंगत नसतात, एवढंच लक्षात ठेवा. नमस्कार.